नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे गरवायला, म्हणजे आज आला आहे उशीर, आज आहे सुट्टी आहे म्हणून 8 वाजता आलो आहे आणि सेम ठिकाणी आलो आहे आपण. मागे आपण ह्या लोकेशनला एक तांबोशी गरवली होती, साधारण 3.5 किलोची होती ती, 3 किलो 400 ग्रॅमची होती. तर तुम्ही ती व्हिडिओ बघितले असालच. आणि आज त्याच स्पॉटला गरवणार आहे, तर बघूया काय कॅच होतं. आणि आज त्यावेळी पाणी कसं जरा लाल होतं आणि आज पाणी चोख झालं आहे, म्हणजे आज चान्सेस आहेत कोकेरी किंवा स्नॅपर पण भेटू शकते आपल्याला, म्हणजे तांबोशी. तर आता यूज करणार आहे, म्हणजे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आपला शिमानोचा स्क्विडजी कर्ली टेल आहे, नॅचरल वेट कलर. आणि आपला हा जिगेड आहे कास्ट अँड कॅच कंपनीचा, 17 ग्रॅमचा जिगेड आणि गरी आहे 4x0. आणि आपला तोच सेटअप, तोच ओकुमा वेव पॉवर 7 फुटी डॉल आणि स्टॅटिक शिमानोची, त्यावर बॉसची लाईन 40 LB. तर मित्रांनो, हा बघा, या ठिकाणी आपण आता गरवणार आहे. आणि हे बघा तिकडे त्या ठिकाणी आपल्याला मागे तांबोशी भेटली होती 3.5 किलोची, तर त्याच ठिकाणी परत चाललो आहे. तर बघूया, आज जास्त वेळ गरवणार नाही, एक थोड्या वेळाच गरवणार आहे. तर काही कॅच झाली झाली. मित्रांनो, हा जिगेड आहे 17 ग्रॅमचा कास्ट अँड कॅच कंपनीचा जिगेड आहे, हुक्कारा, हुक्कारा म्हणून नाव आहे. आणि गरी आहे 4x0, गरी मस्त आहे, 4x0 गरी आहे. आणि त्याला अटॅच केला आहे हा शिमानोचा स्क्विडजी नॅचरल वेट कर्ली टेल आहे. लाटा पण मोठ्या आहेत. या कोपऱ्यावरती एखादा मासा असतो, तर बघूया काय लागतंय काय आता.
तर मित्रांनो, ह्या स्पॉटला मागे एक 3.5 किलोची तांबोशी गावली होती आपल्याला आणि आज त्याच ठिकाणी ट्राय करतोय. मित्रांनो, कॅच झाली आहे. हो, तर मित्रांनो, तांबोशी कॅच झाली आपल्याला. कास्टम कॅचचा जिगेड आहे, रबर आहे स्क्वीडजीचा, नॅचरल बेट कर्ली टेल. साधारण 1 किलोचा पीस आहे, 1 किलो 200 ग्रॅम वगैरे आहे. मस्त कॅच झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला एक तांबोशी भेटली आहे, एक साधारण 1200 ग्रॅमची आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चला पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.